आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने कारल्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 5 मध्यम आकाराची कारली घेतलेली आहेत आणि ही कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत 1 ते 2 वेळेस. आणि आता ही आपण कट करून घेऊया. एक कारलं असं मधोमध कापून घेतलं आणि आतमधल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आणि मग हे अगदी पातळ अशी ही सगळी कारली आपण कापून घेऊया. तर मी यामधल्या सगळ्या बिया काढून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही आकारामध्ये कट करू शकता, गोलाकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. नंतर मग बिया त्यामधल्या काढून घ्यायच्या. तर मी या अशा पद्धतीने कट करते, म्हणजे त्यामधल्या बिया काढणं अगदी सोपं जातं. तर आता हे सगळे कारले मी कट करून घेतलेले आहेत आणि आता सगळे एका बाउलमध्ये काढून घेतले. आता यामध्येच आपल्याला 1 ते 1.5 चमचा मीठ टाकून घ्यायचे आणि ते साईडला साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं. म्हणजे मिठामुळे त्या कारल्यांना सगळं पाणी सुटेल आणि मग ते पाणी आपण काढून टाकणार आहोत. तर मी इथे फोडणीसाठी एक मध्यम आकाराचा कांदा, टोमॅटो आणि थोडीशी लसूण कट करून घेतलेले आहे. आता हे कारलं छान असं मऊ झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, आता मी हे असं पिळून घेते, म्हणजे त्यामधलं जे पाणी आहे थोडं ते निघून जातं आणि त्यामुळे कडवटपणा खूप कमी होतो. तर आता मी सगळे कारले असेच पिळून घेते, म्हणजे त्यामधलं सगळं पाणी निघून जाईल. आता तुम्हाला या कारल्यामधलं असं पाणी काढायचं नसेल, डायरेक्ट वापरायचं असेल तरीसुद्धा वापरू शकता. फक्त चव थोडी जरा जास्त कडू लागते, त्यामुळे ही प्रोसेस केली की थोडा कडवटपणा कमी होतो. तर आता आपण फोडणीची तयार करून घेऊया. तर गॅसवरती एक पॅन ठेवले, त्यामध्ये साधारण 3 ते 4 चमचे तेल घेतले. तेल छान तापलं की यामध्ये कट करून घेतलेली लसूण आणि कांदा तो सगळा व्यवस्थित असं परतून घ्यायचा तेलावरती. अगदी 3 ते 4 मिनिटं छान गुलाबी होईपर्यंत हा कांदा आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मग आपण बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा यामध्ये टाकून घेऊ. तर आता बघू शकता हे झालेलं आहे. आता यामध्ये मी टोमॅटोसुद्धा टाकून घेतला आणि तो सुद्धा व्यवस्थित असा मऊ होईपर्यंत आपण हे परतून घेऊया. तर हे छान परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये काही मसाले ॲड करू. तर इथे मी साधारण पाव चमचा हळद घेतली, 2 चमचे लाल तिखट मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आणि 1 चमचा मी इथे धणे जिरे पावडर वापरलेले आहे. तर एवढेच मसाले आपण वापरणार आहोत. आणि हे मसाले तेलावरती छान असे परतून घ्यायचे आणि गॅस कमी ठेवायचा. तर कमी गॅसवरती हे मसाले सगळे परतून झाले की मग आपण यामध्ये कट करून घेतलेलं कारलं ते यामध्ये टाकून घेऊया आणि हे सुद्धा मसाल्यांमध्ये छान असं परतून घ्यायचं.
पाणी वगैरे आपण इथे अजिबात वापरणार नाही आहोत, वाफेवरतीच ही भाजी आपण करणार आहोत. त्यामुळे परतून घ्यायचं आणि मग यावरती झाकण द्यायचं. तर एक छान अशी वाफ काढून घ्यायची 3 ते 4 मिनटं. तर बघू शकता छान अशी वाफ निघालेली आहे. आणि कारली अशी पातळ अशी चिरून घेतली की जास्त वेळ शिजायला सुद्धा लागत नाही. तर आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तर आपण सुरुवातीला सुद्धा मीठ टाकलं होतं, तर आता थोडं कमी टाकायचं मीठ. आणि या भाजीचा कडूपणा थोडा कमी व्हावा यासाठी मी इथे शेंगदाण्याचं कूट वापरत आहे. तर हे शेंगदाणे मी आधी भाजून घेतले आणि नंतर त्याची पावडर बनवून घेतली. तर आता साधारण अर्धी वाटी इतकं मी इथे दाण्याचं कूट वापरलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं यामध्ये आणि थोडा वेळ असंच शिजवून घ्यायचं. तर बघू शकता भाजी आपली तयार झालेली आहे आणि अगदी वेगळ्या पद्धतीने आपण ही भाजी तयार केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, खूप चविष्ट बनवून तयार होते ही भाजी. तर काहींना शेंगदाण्याचं कूट भाजीमध्ये आवडत नाही, तर याऐवजी तुम्ही किसलेलं ओलं खोबरं वापरलं तरीसुद्धा चालेल, त्यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते. तर आपली आता भाजी अगदी तयार झालेली आहे. तर मी एका बाउलमध्ये काढून घेते. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर एक लाईक व्हिडिओला नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.